हे पितामह राजे ह्याने बँक बुडवली. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे 2-2, 5-5 हजाराच्या फिक्स डिपॉझिट आजही त्याला मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मग लाज नाही वाटत? नागपूर डीसीसी बँकेनं dharashiv डीसीसी बँकेमध्ये 30 कोटीचं डिपॉझिट ठेवलं होतं, बरोबर? ते 30 कोटीचं डिपॉझिट ह्याचे जे पितामह म्हणतो मी, त्याला बाप म्हणलं की राग येतो, हे जे पितामह म्हणू आपण, पिताश्री म्हणू, बरोबर आहे? ह्याने ते पैसे उचलले, होमट्रेड शेअरमध्ये गुंतवले, ते पैसे बुडाले का बुडवले ते माहीत नाही. आज डीसीसी dharashiv ही डीसीसी नागपूरला त्या 30 कोटीचे आज 90 कोटी देणं लागतं. हे रेकॉर्डवरती आहे, चेक करून बघा. किती? 30 कोटीचे 90 कोटी देणं लागतं. म्हणजे हे पितामह राजे ह्याने बँक बुडवली. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे 2-2, 5-5 हजाराच्या फिक्स डिपॉझिट आजही त्याला मिळत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. मग त्या लाज नाही वाटत?